कराड तालुका पंचायत समितीची नवी सुसज्ज इमारत साकारण्यासाठी आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले हे प्रयत्नशील आहेत. या अनुषंगाने त्यांनी प्रस्तावित श्री दैत्य निवारणी मंदिर परिसरातील जागेची प्रशासकीय अधिकाऱ्यांसमवेत पाहणी केली. यावेळी त्यांनी या अनुषंगानं प्रस्तावित आराखडा ताबडतोब सादर करण्याच्या सूचना देखील प्रशासनाला केल्या. कराड तालुका पंचायत समितीच्या कार्यालयाची नवी सुसज्ज प्रशासकीय इमारत साकारण्यासाठी आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले प्रयत्नशील आहेत. या अनुषंगाने त्यांनी श्री दैत्य निवारणी देवी मंदिर परिसरातील प्रस्तावित जागेची शासकीय अधिकाऱ्यांसमवेत पाहणी केली. तसेच या नव्या इमारतीचा कृती आराखडा ताबडतोब तयार करण्याच्या सूचना देखील प्रशासनाला दिल्या. या ठिकाणी पंचायत समितीची सुसज्ज व सर्व सोयीयुक्त प्रशासकीय इमारत उभारल्यास पंचायत समितीचे कामकाज अधिक गतिमान होईल, तसेच नागरिकांना उत्तम सेवा मिळू शकतील, असा विश्वास देखील आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला.
आज कराड पंचायत समितीच्या कार्यालयाचं पाहणी करण्याच्या दृष्टिकोनाने दौरा आयोजित केला होता. BDOंना देखील मी आज बोलवलं होतं, त्यांच्याशी देखील चर्चा झाली. पंचायत समितीच्या विविध अधिकाऱ्यांशी देखील माझी चर्चा झाली. कराड तालुका हा अत्यंत मोठा तालुका आहे, लोकसंख्येच्या दृष्टीनं देखील मोठा तालुका आहे आणि कामकाजाच्या दृष्टीनं देखील मोठा तालुका आहे आणि त्यामुळं कराड तालुक्याच्या पंचायत समितीचं कार्यालय हे अत्यंत सुसज्ज आणि चांगलं असणं गरजेचं आहे. सहजरित्या लोकांना कार्यालयामध्ये येता आलं पाहिजे, लोकांची कामं तिथं सुलभतेने झाली पाहिजेत, असा एक विचार लोकप्रतिनिधी म्हणून माझा होता. आणि त्यामुळं आज ही पाहणी केल्यानंतर असं लक्षात आलं की कराडसारख्या मोठ्या पंचायत समितीला योग्य ते प्रशासकीय कार्यालय आजपर्यंत मिळालं नव्हतं आणि त्यामुळं आज महायुती सरकारच्या वतीनं आम्ही प्रयत्न करणार आहोत की एक चांगलं प्रशासकीय कार्यालय पंचायत समितीसाठी कसं करता येईल याच्यासाठीचा प्रयत्न भविष्यकाळामध्ये मी स्वतः करणार आहे. त्याच्यासाठी संबंधित आर्किटेक्टना आणि त्याबरोबर सगळे आमचे पंचायत समितीचे संबंधित पदाधिकारी असतील, BDO साहेब असतील, यांना मी सूचना केल्यात की फ्युचरिस्टिक प्लॅन लक्षात ठेवून भविष्यातले जे काही कामकाज आपलं वाढणार आहे ते लक्षात ठेवून आपण आपली जी रिक्वायरमेंट आहे ती रिक्वायरमेंट आर्किटेक्टला द्यावी. त्या रिक्वायरमेंटनुसार एक टेंटेटिव्ह प्लॅन आपण करूया आणि राज्य सरकारकडे आपण सातत्य ठेवून पाठपुरावा करूया आणि निश्चित स्वरूपी कराडला एक नवीन प्रशासकीय इमारत कशी मिळवून देता येईल याच्यासाठीचा प्रयत्न हा प्रामाणिकपणे करूया.
KMS news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.